नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की टेरेस गार्डन. शहरातली बरीच मंडळी असतात ज्यांच्याकडे रो हाऊस असतो किंवा ज्या लोकांकडे आपल्या टेरेसवर जागा असते किंवा स्वतःचं घर असतं किंवा ज्यांचं वरच्या मजल्यावरती घर वगैरे असतं किंवा स्वतःचं काय म्हणतो बाल्कनी वगैरे असते, तर अशा मंडळींना म्हणजे टेरेस गार्डनवरती आपल्याला भाजीपाला किंवा एक आपली गार्डन सजावता येते, जेणेकरून आपल्याला काही ताजा भाजीपाला मिळू शकतो किंवा फुलझाडं, शोभिवंत झाडं, औषधी वनस्पती वगैरे त्याची लागवड करता येते आणि छानपैकी असा निसर्गाचा आनंद लुटता येतो. आणि मग ही टेरेस गार्डन करताना त्याला काय काय करू शकतो आपण, कशा पद्धतीने करू शकतो, त्याला काय काय लागतं, कशा प्रकारे हे करता येईल, कोणती पिकं म्हणण्यापेक्षा कुठल्या कुठल्या वनस्पती वगैरे आपल्याला त्या घेता येतील, त्याबद्दल आपण थोडंसं बघूया. आता टेरेस गार्डनिंगसाठी जर तुम्ही म्हणाल तर साधारणतः ड्रम असेल किंवा जे तुपाचे तेलाचे डबे असतात, बादल्या म्हणजे कुंड्या किंवा करंड्या वगैरे ज्या फळ ठेवण्याच्या टोपल्या असतात, बरण्या असतात, या साधनांचा वापर म्हणजे केला जातो टेरेस गार्डनिंगसाठी. आणि विटांचे वाफे रचून फळभाज्या किंवा पालेभाज्यांची लागवड केली जाते. या रोपांची निगा राखण्यासाठी गांडूळ खत असेल, जीवामृत, तीस म्हणजे काय म्हणतो दसपर्णी वगैरे, ताक, गोमूत्र, पाणी या गोष्टींचा वापर होतो. आता यात कुठल्याही रासायनिक खतांचा वापर नाही. यामध्ये रोपांना दिलेल्या पाण्याचा पुनर्वापर करण्याची यात सोय करता येत असल्याने पाण्याची सुद्धा बचत होते. आता घराच्या परिसरातील केर कचरा असेल, पालापाचोळा, चहाची पत्ती, नारळाच्या शेंड्या वगैरे, थोडीफार माती याचा त्या रोपांच्या उभारणीमध्ये खरं म्हणजे मोलाचा वाटा असतो. आता या टेरेस गार्डनचे काय फायदे असतात? आता टेरेस गार्डनमध्ये घरात मुबलक प्रमाणात ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे घरात प्रसन्न वातावरण राहतं. निसर्गातील सजीव घटक म्हणजे पक्षी असतील, पाखरं यांचे घरी येणे हे आपल्याला शुभ मानलं जातं. घरात झाडं असले की पक्षी पाखरं हे येत राहतात, ज्यामुळे आपल्याला प्रसन्न वाटतं. घरात सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर झाडं उत्तम असतात. एखादी नकारात्मक ऊर्जा काढून वातावरणात सकारात्मक वातावरण सकारात्मक करण्यामध्ये आपल्याला मदत होते. आणि कमी खर्चात लागवड, भाज्यांच्या उत्पादनात आर्थिक बचत होते, कचऱ्याचा पुनर्वापर करता येतो, कुठल्याही रासायनिक खतांचा वापर नसतो. टेरेस गार्डनिंगमुळे टेरेस किंवा बाल्कनीमध्ये हिरवळ भरते. गार्डनिंग करताना गांडूळ खताची निर्मितीसुद्धा करता येते आणि पक्षी चिमण्यांना अन्न व निवारा यातून मिळतो. मित्रांनो, हे सगळे टेरेस गार्डनचे फायदे आहेत. आणि आता प्लॅस्टिक बॉटल किंवा प्लॅन्ट वाल म्हणतो आपण. आता घरी आपण मिनरल वॉटर असलेल्या प्लॅस्टिकच्या बॉटल तशाच फेकून देतो, पण त्याचा उपयोग जर केला तर त्या प्लास्टिक बॉटल वॉल आपण तयार करू शकतो. हल्ली अनेक ठिकाणी केलेले दिसून येते. आता याच्यासाठी साहित्य काय लागतं? साधारणतः प्लास्टिक बॉटल, रस्सी, कटर, कोकोपीट आणि पेटरा.
आता कसं तयार करायचं आहे डेकोर वगैरे? आता तुम्हाला यासाठी भरपूर प्लॅस्टिकच्या बॉटल लागतील. आता तुम्ही कोणत्या भिंतीला हे गार्डन करणार आहे त्यावर हे अवलंबून असते. आता तुम्ही भिंत आणि तुम्हाला किती अंतर ठेवून गार्डन करता येईल म्हणजे तुम्हाला त्यानुसार तुमच्या बॉटलची संख्या निवडायची आहे. बॉटल घेऊन त्याला आडवी करून आयताकृती कापा, असे सगळ्या बॉटलचे करून घ्या. आता तुम्हाला यासाठी खास हलकी माती लागेल, त्यामुळे कोकोपीटचा वापर करा. या झाडांना खूप जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे त्यांची निगा राखणे खूप सोपे जाते. आता झाडांची कोणती निवड कराल म्हणजे समजा पेट्रो फुलांची झाडे, फर्नस किंवा गोल्डन पोटास वगैरे. आता कशी काळजी घेतली पाहिजे? वॉल हँगिंग आपण असं म्हणतो ना, टेरेस गार्डनला फार काळजीसुद्धा घेण्याची गरज नसते, याची काळजी घ्यावी लागत नाही. आता ऑर्गॅनिक प्लॅन्ट टेरेस गार्डन कसं करता? आता हल्ली सगळ्यांना ऑर्गॅनिक शेती करायला सगळ्यात जास्त आवडते. म्हणजे जसे आता सध्या सेंद्रिय शेती, सेंद्रिय शेती हे शब्द किंवा ऑर्गॅनिक असं आपण सतत ऐकत असतो. आता याची क्रेज गेल्या काही दिवसापासून वाढू लागली आहे. तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही अशी काही ऑर्गॅनिक झाडे लावू शकतात आणि त्याचा फायदा मिळू शकतात. घरी बाल्कनीत कोथिंबीर उगवणे ही सोपे आहे. आता साहित्य काय असतं, साधारण माती, कुंडी, सेंद्रिय खत घेतलं आणि ते एक व्यवस्थित डेकोरेट केलं टेरेस गार्डनवरती, म्हणजे ऑर्गॅनिक प्लांटचा पर्याय आपल्याला तसा सोपा आहे. कारण तुम्हाला यासाठी चांगली माती आणि कुंडी लागते. चांगल्या मोठ्या कुंड्या घेऊन त्यामध्ये माती, छोटे दगड, खत घालून त्यामध्ये तुम्हाला हवे असलेले झाड किंवा भाजीच्या बिया पेरा, छान शेती करा, त्याचा आनंद येतो. आता झाडांची निवड म्हणजे हळद, आले, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, भेंडी किंवा कोणती तुमच्या आवडीची भाजी तिथं लावू शकतात. आता याची काळजी घ्यायची असेल तर भाज्या किंवा झाडे म्हटल्यावर त्याची काळजी घ्यावी लागेल. रोजच्या रोज पाणी देणं, झाडाची जे काय असेल छाटणी वगैरे काय असेल ती करावी लागेल. त्यामुळे दर 2 दिवसांनी का असेल आपण झाडाकडे लक्ष द्यावं लागेल. ही झाडे फळं देणारी असतात, त्यामुळे त्याची योग्य काळजी घ्यावी लागेल. आता मेथी जी आहे स्वयंपाकघरात मेथीचे दाणे असतात, हे दाणे रात्रभर पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी पाण्यातून काढून साधारणतः 6 तास तसेच ठेवले का त्याला अंकुर फुटतात. त्यानंतर ते मेथीचे दाणे मातीत मिसळून रुजवायचे. केवळ लाल मातीतही मेथीचे दाणे चांगले रुजतात, त्याला खत वगैरे लागत नाही. योग्य सूर्यप्रकाश आणि पुरेसे पाणी मिळाल्यावर त्याची छोटी रोपे तयार म्हणजे बहरून येतात. तसंच आपलं पुदिना, काही टवटवीत पानं असलेला पुदिना निवडायचा. पुदिन्याच्या खालच्या देठाला असलेली पाने काढायची, वरची पाने तसेच ठेवायची, कारण तिथून त्यांची वाढ होते. एका प्लॅस्टिकच्या झाकणाला लहान छिद्र पाडून त्यात ही देठे उभी लावून पाण्यात ठेवायची. हे साधारण पाणी 2-3 दिवसांनी बदलावं. एका आठवड्यात त्यांना मुळं फुटलेली दिसतील. मग हा पुदिना कुंडीत लावायचा. घरात असलेल्या सुक्या लाल मिरच्यांच्या बियांपासून मिरचीची लागवड करता येते. बाजारातून आणलेल्या ओल्या हिरव्या मिरच्यांच्या बिया रुजत नाही. मातीमध्ये शेणखत घालू शकता, पण त्याशिवाय मिरचीचं चांगलं झाड येऊ शकते. आता फ्लॉवर प्लांट टेरेस गार्डन म्हणजे फुलांचं वगैरे आपण म्हणतो. फुलं ही कोणत्याही तुम्हाला माहिती आहे का, बोरिंग किंवा आपल्याला आवडत नाही अशा जागेची शोभा वाढवतात. जर तुम्हाला फुलझाडे लावून जर टेरेस गार्डनिंग करायचं असेल तर तुम्हाला सुगंधित किंवा सुगंधित नसले अशा दोन्ही प्रकारची शोभिवंत वगैरे झाडे लावायला हरकत नाही. अशी फुले घराची आणि टेरेस दोन्ही शोभा वाढवतात. त्यासाठी तुमच्या आवडीच्या आणि रंगाच्या कुंड्या, खत, माती किंवा कोकोपीटसुद्धा चालेल. तुमच्या आवडीची कोणतीही झाडे घेऊन या. वेगवेगळ्या रंगाच्या कुंड्या, थोड्या मध्यम आकाराच्या कुंड्यामध्ये माती भरून त्यामध्ये खत घाला आणि झाडं लावा. हे सगळ्यात सोपे असे गार्डन आहे.
झाडांची निवड, त्यामध्ये तुम्ही मोगरा, जाई, चमेली, गुलाब, जुई, जास्वंद, शेवंती आणि असुगंधित कोणतेही शोभिवंत झाडे लावू शकता. आता त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. फुलझाडांची काळजी घेताना त्यांची योग्य छाटणी केली पाहिजे. झाडावर कीटकनाशकांची फवारणी करणे गरजेचे असते. एवढेच नाही तर सुकी पानं काढून टाकणे गरजेचे आहे. आता हँगिंग टेरेस गार्डन, आता ही एक बरीच संकल्पना रुजते. लोकांना एक त्याच्यात कुतूहल असतं. जर तुमच्याकडे जागा जास्त नसेल तर तुम्ही हँगिंग टेरेस गार्डन करू शकता. याला जागा कमी लागते. <clears throat> यासाठी तुम्हाला हलकी अशी झाडं निवडावी लागतात, अशी झाडं ज्यांना पाणी कमी लागतं. आणि हे डेकोरेट करू शकता. म्हणजे बाजारात खास हँगिंगच्या अशा कुंड्या पण मिळतात. त्या कुंड्या आणून तुम्ही त्यामध्ये कोकोपीट घालून त्यात झाडं लावा. ती तुमच्या खिडकीत किंवा गॅलरीत लावा. झाडांची निवड म्हणजे चिनी गुलाब असेल, हेलिकेनिया, ऑफिस टाईममध्ये म्हणजे गुडलक प्लांट वगैरे असे बरेच झाडं आहेत का जे आपण हँगिंग याच्यासाठी करू शकतो, हँगिंग गार्डन म्हणून. आता याची काळजी, या झाडांना योग्य तसे पाणी, सूर्यप्रकाश या सगळ्या गोष्टी आवश्यक आहे आणि याचा एक असा आनंद मिळत येतो. सर, तुमच्याकडे जागा कमी असेल नसेल किंवा टेरेस वर जागा असेल, बाल्कनी असेल तर मी म्हणतो तुम्ही नक्की ह्या टेरेस गार्डनची तयार करा आणि खूप आनंद लुटा. आणि हा टेरेस गार्डनवरचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.